लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची एकशे दहा रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, ichalkaranji. शहापूर येथील उदयसिंग पाटील युथ फाउंडेशन यांच्या वतीने पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त गरजू विद्यार्थी विद्यार्थिनींना सायकल व प्रभाग क्रमांक एक, दोन, तीन मधील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. शहापूर हायस्कूल व ताराराणी गर्ल्स कॉलेजमधील काही विद्यार्थिनी सामान्य कुटुंबातील आहेत. त्या तीन ते चार किलोमीटर पायी चालत येऊन शिक्षण घेत असल्याची माहिती माजी बांधकाम समिती सभापती उदयसिंग पाटील यांना येथील शिक्षकांनी दिली. याची गांभीर्याने दखल घेत गरजू विद्यार्थिनींची यादी शाळेकडून श्री पाटील यांनी मिळवली. श्री पाटील यांनी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे यांच्यासह नितीन कोकणे, प्रधान माळी, अनिल मुदाळकर व सहकाऱ्यांसोबत चर्चा करून सायकल व शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचा निर्णय घेतला. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत तीस विद्यार्थिनींना सायकलीचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक एक, दोन, तीन मधील विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना पाच हजार वह्या व पेन यांचे वाटप करण्यात आले. प्रारंभी शहीद भगतसिंग यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. अध्यक्षस्थानी शरद पवार गटाचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे होते, तर प्रमुख उपस्थिती सुहास जांभळे, नितीन कोकणे, प्रधान माळी, सचिन राणे, दिलीप पाटील, रोहित निमिष्टे, बंडा उगळे, डॉक्टर आर्गे, सुहास रमेश पाटील, अभिजित रवंदे, अविनाश वासुदेव, मच्छिंद्र नगारे, चिंकणे मॅडम, पाटील मॅडम, बालाजी हुल्लेमनी आदींसह भागातील उदयसिंग युथ फाउंडेशनचे कार्यकर्ते, पालकवर्ग, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.